नमस्कार, निसर्गयोग प्रतिष्ठानच्या Aarogyaseva या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सायनस या अतिशय हट्टी आणि जिद्दी विकारावर अतिशय उत्तम अशी उपाययोजना जाणून घेणार आहोत. त्यासाठी जर का तुम्ही आमच्या Aarogyaseva या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सायनस या सार्वत्रिक आढळणाऱ्या आणि वर्षभरातून काही जणांना तो हा वर्षभर जाणवतो, तर काही जणांना काही सीझनमध्ये हा त्रास जाणवतो. डोळ्याच्या वर ज्या पोकळ्या असतात आणि डोळ्याच्या खाली या दोन्ही पोकळ्यांच्यामध्ये अतिशय चिकट असा स्त्राव जमा झालेला असतो आणि त्याच्यामध्ये वेदना असतात. बऱ्याच जणांना रात्री श्वास घेणंसुद्धा कठीण झालेलं असतं. तर आमचा एक Aarogyaseva इंस्टाग्रामवर की सायनस या विषयावर अतिशय उत्तम व्हिडिओ आहे, तिथेही तुम्ही तो जाऊन त्याच्यावरची माहिती घेऊन ठेवा. तर ह्या विकारामध्ये फार पुढे पुढे जाऊन नाकात हाड वाढणे, नाकाचा पडदा वाढणे, तिरका होणे, नाक तिरकं होणे यासारखे विकारसुद्धा नव्याने पुन्हा पुन्हा जाणवू शकतात. मात्र आयुर्वेदाच्या मतीनं याच्यावर निश्चितपणे मात करता येते. त्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्हाला बारमाही सर्दी, नाक चोंदचा असेल, शिंका आणि वारंवार सर्दी जर होत असेल तर संजीवनी गुटी ह्या गोळ्या एक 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 दिवसातून तीन वेळा घ्यायचे. त्याचबरोबर त्रिभुवन कीर्ती ह्या गोळ्या दिवसातून दोन दोन गोळ्या आपण जे विड्याची पानं खातो त्याच्याबरोबर चावून चावून त्याचा रस गिळायचा आहे. आणि जर का तुमचे सायनस जर खूप ठणकत असतील तर त्याच्यावर शक्य असल्यास तुम्हाला बारीक वेखंडाचा लेप करायचा आहे. या तिन्हीच्या माध्यमातून निश्चितपणे हळूहळू ह्या विकारातून सुटका व्हायला सुरुवात होते. मात्र हे जे नाकात वाढलेलं हाड आहे किंवा जो पडदा तिरका झालेला काही जणांना वाटतो किंवा नाक चोंदल्यासारखं ज्यांना वाटतं, ह्या सगळ्यांपासून सुटका मिळवण्यासाठी अतिशय उत्तम असं त्याच्यातलं तेल म्हणजे षडबिंदू तेल. आता हे षडबिंदू तेल मात्र टाकायची पद्धत नाकामध्ये ही फार खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कॉटमध्ये वर झोपल्यानंतर तुमची मान साधारणतः खाली लोंबकळत असली पाहिजे आणि ह्या लोंबकळत असताना की तुम्ही नाकामध्ये दोन दोन थेंब दिवसातून तीन वेळा टाकायचे आहेत आणि पाच मिनटं स्वस्थ पडून राहायचं आहे. तर हळूहळू निश्चितपणे या विकारातून तुमची सुटका व्हायला सुरुवात होते. हे पाच मिनटं काही जणांना दोन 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 थेंब टाकल्यानंतर की डोक्याला किंवा गालाला किंवा कानांना मुंग्या आल्यासारखं वाटते, तर हलक्या हाताने फक्त तिथं मसाज करायचा आहे. मात्र ह्या प्रयोग करणं सुरूच ठेवायचं आहे. निश्चितपणे काहीच दिवसामध्ये तुम्हाला याच्यातून सुटका झालेली दिसेल मध्येच दिसेल. अजून एक की ह्याच्या जोडीला काही जणांनी की यापूर्वीसुद्धा आमच्याकडून खूप जणांनी चुंबक जोडी मागून घेतली होती. तर वरील औषधोपचार आणि ह्या चुंबक जोडीच्या मदतीने या विकारावर निश्चित मात करता येते. या चुंबक जोड्या खास करून योग्य त्या शक्तीच्या आम्ही त्यासाठी मागवून घेतलेल्या आहेत. काही जणांना ऑपरेशनचा सल्ला दिलेला असतो, काही जणांच्या नाकाचे हाड किंवा वाढलेलं कोंब या सर्वातून निश्चितपणे सुटका होते. वर सांगितलेली ही जी काय औषधोपचाराची पद्धती आहे ही औषधोपचाराची पद्धती एकत्रितपणे करा आणि तुम्हाला जरी सायनसवर ऑपरेशन करून घ्यायचा सल्ला दिला गेला असेल, नाकात वाढलेले हाड किंवा कोंब पॉलिप्स ज्याला म्हणतात त्याच्यावर जरी शस्त्रक्रिया करायचा सल्ला दिला असेल तरीसुद्धा निश्चित अगदी कमी कालावधीमध्ये टाळता येते. हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना असा त्रास आहे त्यांच्यापर्यंत निश्चितपणे शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.